नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघात परिवर्तनाचे संकेत तारीख सोळा प्रभागही सोळा सोळाव्या वर्षाच्या तरुणाईसारखा मतदारांचा उत्साह पुन्हा वसंत सर्वांनाच पसंत नाशिक शहराची खरी ओळख असलेल्या मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीनं केलेल्या परिवर्तनाचा संकल्प पूर्णत्वास नेण्याचा निर्धार मतदारांनीच केल्याचं शिवसेनेचे उमेदवार वसंत गीत प्रचार प्रचारसभा आणि फेऱ्यांना मिळत असलेल्या मतदारांच्या प्रतिसादावरून दिसतंय आज सोळा नोव्हेंबर रोजी प्रभाग सोळामध्ये मतदारांचा उत्साह सोळाशीतील तरुणाईसारखा ओसंडून वाहताना दिसला प्रभाग क्रमांक सोळामधील उपनगर परिसर रामदास स्वामी नगर गांधीनगर राहुल नगर पंचशील नगर भागात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वसंत निवृत्ती गीते यांच्या भव्य प्रचार रॅली व प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी समोरच्या गर्दीला वसंत गीते यांनी संबोधित कलि वीस तारखेला मतदान करण्यासाठी आपण सगळ्या सकाळी बाहेर पडलं पाहिजे आघाडीला मतदान करताना आपण गेले दोन अडीच तीन वर्ष संपूर्ण टीव्ही मध्ये बघितलंय की फक्त सत्ता टिकवण्यासाठी त्या महाराष्ट्राची धूळधाण या मंडळीने कशी केली एक पंच्याऐंशी वर्षाचा तरुण ज्याचं नाव शरद पवार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय बरी असताना तो माणूस फिरतोय राहुल गांधी फिरत आहेत त्यांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं ते उद्धव ठाकरे कोविड मध्ये सगळ्यात चांगलं काम केलं आपल्या के देशाने त्यांचं नाव घेतलं आणि देशामध्ये सगळ्यात चांगला मुख्यमंत्री कोण असेल तर ते आदरणीय उद्धव साहेब होते त्यांनी या कोविड काळामध्ये सांगण्यात आले हे सगळं तुम्हाला माहिती आहे या राजकारणात चिठ नाही पण कशा पद्धतीने केला त्याला कारणीभूत कोण आहे कदा देवेंद्र फडणवीस या नावाने हा माणूस आहे हे लक्षात घेतलं पाहिजे लोकसभेपासून आपण परिवर्तनाची सुरुवात केली आहे चारशे पाच पाच नारा यांनी दिला तो कशासाठी दिला हे आपण लक्षात घेतलं दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणार होते नोकरी नाही जिथे नोकऱ्या निर्माण होणार होत्या त्या सर्व उद्योग ते गुजरातला घेतले आणि याच्यासाठी आपल्याला आघाडीने मतदान करायचं त्याच्यासाठी आपल्याला लक्षात येऊन लक्षण हा महाराष्ट्र वाचवायचा आहे आपली मुलं म्हणा रस्त्यावरती लक्षात घ्या अमित शहा हा माणूस त्या महाराष्ट्राला लोटायला निघाले वेगवेगळ्या धर्माधर्मामध्ये तो वास्तव करतो लावतो बटेंगे तो कटेंगे निवडणुकीची घोषणा त्या बाबासाहेबांच्या संविधानावर आपण चालतोय हा देश चालतोय अख्ख्या जगाने संविधानाचा आदर्श घेतलेला जगाने फक्त देशांनी नाही घेतला आणि म्हणून चारशे बार ज्यांनी नारा दिला त्यांना आपण थांबवलं लोकसभेमध्ये कुबड्याच सरकार आहे उद्या जर महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकार आलं आणि येणार ही खात्री मला या प्रक्षात घ्या मोदी आणि अमित शहाचं सरकार गेल्याशिवाय राहणार नाही मध्य नाशिकचं काय बोलायचं बडी भाभी कोण काळ घरी फिरतीये तुमच्याकडे फिरली पाच पंचवीस महिला होत्या ती गाडीवर फिरत होती गाडीवर बसून बाई लोकांना हात तोडत होती महिला मुलामध्ये फिरत होती दहा वर्ष काय केलं हा जाब विचारण्याची वेळ आहे आणि म्हणून वीस तारखेला तुम्हाला कळकळीची विनंती करतो की मतदानाला पहिले बाहेर पडून मतदान करा एक नंबरचं बटन दाबा मशाली निशाणी आहे आणि त्या मशाली समोरचं बटन तुमचा तुमच्या आशीर्वादाच्या रूपानं माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी मला मतदान करतील त्या महालक्ष्मी योजना म्हणजे दीड हजारांपेक्षा तीन हजार रुपये आपण वेगवेगळ्या योजना आणल्या आरोग्याची योजना आहे बसची योजना आहे म्हणजे कधीच शक्य आहे तर आपलं सरकार बसू

पसंत गीते यांनाच पसंती मिळत असल्यानं यंदा परिवर्तन अटळ असल्याची चर्चा आहे ब्युरो रिपोर्ट आपली दुनियादारी नाशिक